लिंबाचा पाला टाकाय चालू आहे. त्या काड्या काढून टाक, नुसता पाला टाक ना. काड्या पुन्हा काढीत बसणार आहेस तू प्रत्येक वेळेस. तर मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता कारखान्याचे दिवस तोंडावर आलेत, उद्याच्याला आम्हाला कारखान्याला जायचंय. आता पसऱ्याची बांधाबांधी ती सगळी चालू आहे. घरामध्ये 1-2 क्विंटल ज्वारी होती, ती ज्वारी म्हणजे ठेवण्यासाठी एक आता म्हणजे कोटी घेतली आहे. ती कशी आहे काय नाही हे सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. परत तिची किंमत किती आहे आणि तिच्यामध्ये ज्वारी किती बसते, किती कॅपॅसिटी आहे, किती क्विंटलची, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला आपल्या नवीन ब्लॉगला सुरुवात करूया. तर मंडळी, ही पत्राची कोटी घेतली आता विकत. ते गावात विकणारे आले ते त्यांच्याकडून घेतली आहे. जवळपास आता हिची किंमत 1250 रुपयाला घेतली आहे. 3 क्विंटल ज्वारी बसन इतकी कॅपॅसिटी आहे. आता त्यानं सांगितलं किती बसत्या काय नाही, हे पुढं आपल्याला मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर आता गटू आणलेत खाली आणि तिला खाली कसं आहे पाय नाहीत, म्हणजे चारी बाजूला जर 4 पाय असते तर व्यवस्थित आधार स्लॅबवर बसली असती आणि पावसाचं पाणी तिच्या खालून गेलं असतं. पण आता मी आईनं गटू आणलेत जाऊन. आता ह्या गटूवर व्यवस्थित तिला शाप ठेवायचं, म्हणजे तिच्या खालून पावसाचं पाणी हे निघून जातंय. तर तुम्हाला दाखवतो आतमधून कशी आहे काय नाही ते. तर हे बघू शकता, तिला आयताच कलर मारलेला आहे आणि हे वरती झाकण असं आणि एक आतमध्ये असं आहे, व्यवस्थित आहे सगळं. पण पत्रा जरा म्हणजे लवचिक आहे, जरा जाड तेवढा पत्रा हिचा नाही. आणि हे साईडनं ज्वारी यायला इथं हे दिलेलं आहे, ह्याच्या वाटा आपल्याला ज्वारी काढून घेता येते दळण ते करण्यासाठी. आणि परत ह्याला इथं लावून टाकायचं आणि इथं पण कुलूप लावून टाकायचं आहे. दोन्ही साईडनं कुलूप लावायला हुकं दिलेत, इकडून धरायला ही कडी बघू शकता. तर आता इथं गटू बसवायला चालू आहे. आधी विटा आणल्या होत्या, पण विटावर शाप बसत आहे.
असं मी माचोळी केली आणि म्हणलं आता आज 2-3 आणून ती
मग माचोळीच करणं एकावर एक दोन ठेवून.
असं दोन दोन ठेवले.
हा, असे खालचं पाणी असं व्यवस्थित निघून जातंय हे असं. हा राईट.
कमी पडतात की मग अजून
कशाला एक एक बी झालं तर बस झालं.
मग बस झालं काय एवढंच?
एक एकच राहू दे, बस झालं.
ठेवू काय दोन काढून ठेवू काय?
काढते दोन. हा राहू दे. हा राईट, ठेव बरं आता.
बघ बसली का? का हलायली कुठं?
हलाली आहे.
हा.
कशी हलाली आहे?
तशी हलली तर हलू दे, काही नाही. ज्वारी बसली का व्यवस्थित हे होतंय.
हा. कशी आहे ज्वारी?
ज्वारी आणायला काय आता पाठीवर कट्टे आणायचे ज्वारीचे, दोघांनी द्यायची टाकून. तर आता हे जवळपास 70-80 किलोचा कट्टा आहे, त्यातली थोडी ज्वारी आम्ही वरी नेली आहे. तर आता आपण बघू त्याच्यात किती बसतंय काय नाही ते. तर इथं बघू शकता आता ही जवळपास 70-80 किलोच्या वर ज्वारी आहे हे कट्टा. आता आम्ही खालून वरी कट्टा येत नाही म्हणून ह्याच्यात काढून आणली आहे ह्या टोपल्यामध्ये. अजून घरात 1-1.5 क्विंटल आहे. बघू आता जवळपास हे 70-80 किलोच्या वर ज्वारी आहे.
सगळा मिठाचा पुडा टाकला.
तर आता ज्वारीला किडे बिडे लागू नये म्हणून मध्ये लिंबाचा पाला टाकाय चालू आहे. तर काड्या काढून टाक, नुसता पाला टाक ना. काड्या पुन्हा काढीत बसणार आहेस तू प्रत्येक वेळेस. आता आणून ठेवलाय लिंबाचा पाला आणि परत एक मिठाचा पुडा. म्हणजे याच्यात कडूपणा जास्त असते, त्याच्यामुळं मस्किडे ते लागत नाहीत ज्वारीला, किडे बिडे पडत नाहीत, ज्वारी जरा चांगली राहते. सगळा बुडातच टाकायचा, आधी मध्ये कधी नाही का वरी?
टाकू थोडा.
मग
टाकू थोडं मीठ वरी.
कशाला टाक.
ह्याच्यावर पाल्यावर.
मिठानं हो.
बोरिंग पावडर सगळं वाऱ्यानं उडून चाललं की वरी. प्रत्येक थरा गणित थोडं थोडा लिंबाचा पाला टाकायचा. हे एवढं आता टाकलं, एवढा कटा राहिलाय. 80-85 किलो ज्वारी मध्ये होती आराम की साथ. तर मित्रांनो, एका कट्यामध्ये इथपर्यंत आलंय, अजून वरी भरपूर राहिलंय. बसते 3 क्विंटल आरामामध्ये ज्वारी. चला आता दुसरा कटा आणायचा आहे. ह्याच्यावर मीठ बीट टाकले. आता ज्वारीमध्ये बोरिंग पावडर टाकल्यामुळं भयानक ख्याकाना उडायला लागलाय वरी. सगळ्या डोक्याचा ख्याकाना, तोंडावर बिंडावर सगळा ख्याकानाच आलाय. तर आता हे दुसऱ्या कट्ट्यातलं एक टोपलं आणि इथं एक कट्टा आहे. परत त्याच्या आधी एक टोपलं टाकलंय, म्हणजे जवळपास 1-1.5 क्विंटलच्या जवळ आता ज्वारी होती. म्हणजे आता टोटल 2.5 क्विंटल बसली का त्याच्यात. आणि हे 50 किलोचा, त्याला खाली ठेवा, सोडावं लागेल त्याला.
नवा कटाई.
2 क्विंटलमध्ये इतकी आली आहे. बसतं हे कटा आराम के साथ. काय बघा बसतंय का नाही. ए इकडं आणते त्याला, हे करशील रे, ठेव इथं. लाल की ज्वारी दाखवायली की पांढरी नाही.
शेंद्र भागाची ती चांगली ज्वारी आहे उलट.
कोणती?
ती मोठी ज्वारी ही.
मोठीला काय करायचं, कलर बघा.
भाकर हिची चांगली होती.
हा.
हा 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 सांडली इकडे, लय झाली ज्वारी.
लय काढावं लागते थोडी.
काही गरज नाही काढायची.
कसं का?
ती टोपण तसं बसत नसते.
मग एवढं कसं हे केलं का?
कसं? हो होय ग.
सांडलं किती झाले, किती काटे?
सांडली.
हा, 3 क्विंटल राईट बसली.
3 क्विंटल 3.
तुम्हाला काय म्हणलं मी?
नाही बसत रे 3 क्विंटल.
थोडं काढा, थोडं काढा.
तो पण इकडे घ्या बरं.
तो पण बसत ना हाताने. बसत.
सांडली खाली थोडी.
बसतंय.
बसवर आहे, बसतंय का?
बसतंय, बसतंय, बसतंय. म्हणजे लय किडी झाड उडू गव्हा ज्वारी.
जेवारी
बसलं नाही टोपण का?
नाही बसलं पण
इकडे सार ना त्याचे कोंडे, बराबर कोंड्यावर घे.
बराबर कोंड्यावर घ्यायची.
लागणार की पण.
बसतंय.
लई झाली काय की.
हा हा, दाब आता, दाब बराबर बस.
इकडून नाही बसलं.
असं बसवा लागतंय बराबर. हा, छान लागला की पण.
हा, बसलं.
कितल्या ज्वारी सांडली ग? बघ, हाय का ह्याला काय ढंक काय याचा?
ह्याला टोपलं ते मोठ्या घांगाळ्याने टाकू लागला.
होय, हाय का ढंक ह्याला काय याचा? उगाच काढले का सरकारनं?
नाही.
आता पाऊस पडो काय बी पडो.
सरकार कशाला गाडी, आपल्याच लोकांनी काढले असले.
नाही तेच की बरं का हे मला घरून
झालं एक नंबर काम.
झालं ना एक नंबर. तुम्हाला पैसे द्यायचं ना बरं काय काम घेणं देण्याचं.
नो, ॲक्युरेट 3 क्विंटल ज्वारी बसली आहे. 7-8 किलो कमी बसली असन किंवा जास्त बसली असन, जास्त तर काय नाही, थोडी कमीच बसली असन, पण त्यानं जेवढं सांगितलं होतं 3 क्विंटलच्या जवळ ज्वारी बसली. आता सगळं हिला व्यवस्थित करून ठेवलंय, बांधलंय पण आईनं दोरीनं, आणि इथं कुलप लावायला हुकं दिलेत, पण कुलूप काही लावलं नाही. आमच्या वडिलांनी लाकूड घातलं ह्याच्यात. तर मंडळी, तुमच्या इकडे ज्वारी ठेवायला काय वापरतेत काय नाही खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये ऊसाच्या. तोपर्यंत धन्यवाद.